स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. स्वागत आहे तुमचं सामान्य माणसाचा हक्क या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो नाशिक शहरामधला आहे. नाशिक शहरामधली घटना आहे मित्रांनो. तिथली रिक्षा चालक व त्याची गुंडागर्दी मित्रांनो. तर मित्रांनो, धुलिवंदनच्या दिवशी तर आपल्या फॅमिलीसोबत एक कारमध्ये फॅमिली बाहेर पडली मित्रांनो व किरकोळ वादावरून त्यांचं रिक्षा चालक लगेच त्यांच्यावर आक्रमक झाला मित्रांनो. कसं लगेच त्यांना दमदाटी व मारहाणीच्या शिवीगाळ करण्यात आली मित्रांनो व त्यांच्या गाडीला आडवी गाडी लावून मित्रांनो त्यांच्या संग भांडण भांडण केलं मित्रांनो व त्याला मारण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर मित्रांनो, नाशिक शहरामध्ये अशा बऱ्याच अशा घटना पण होत असतात. रिक्षा चालक बळजबरीने जास्त भाडं वसूल करतात किंवा आपले चांगली वागणूक नाही देत मित्रांनो आपल्या ग्राहकांना किंवा गाडीत बसून नेतात, पण आपल्याला ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणच्या मागच कुठेतरी उतरून देतात मित्रांनो. अशा बऱ्याच अशा घटना घडत असतात. तर मित्रांनो, धुलिवंदनचाच दिवस होता तो आणि आपले फॅमिलीमध्ये एक कार व एक त्यांची फॅमिली होती मित्रांनो. तर ते कारने असंच चालले होते मित्रांनो. तर त्यांना काहीतरी थोडासा थोडं रिक्षावाला त्यांना कट मारून पुढे गेला. तर मित्रांनो, त्यांनी त्याला जाब विचारला असता त्याला त्यामुळे मतलब कारवाल्याला रिक्षा चालकने दमदाटी सुरू केली व शिवीगाळ केली मित्रांनो. खूप असा मोठा राडा केला मित्रांनो त्यांनी. तर मित्रांनो, काही रिक्षा चालक गुंडागरी गर्दी करतात मित्रांनो नाशिकमध्ये. नाशिकमध्ये नव्हेच तर बऱ्याच ठिकाणी अशा घटना होत असतात मित्रांनो. तर त्या रिक्षा चालकावर मित्रांनो पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे व त्याला अटक करण्यात आले मित्रांनो. तर सांगणं एवढंच आहे का मित्रांनो, जे या बाहेर शहरा ठिकाणच्या रिक्षा चालक असतील त्यांनी माणुसकीचं थोडं भान ठेवावं. आपण कोणासोबत बोलतो आहे, लेडीज असो किंवा जेंट्स, थोडं रिस्पेक्ट पण महत्त्वाची तर तुम्ही देणं किंवा का का तू आमच्यामुळंच तुम्ही आणि तुमच्यामुळंच आम्हाला देखील तुमची गरज आहे आणि तुम्हाला देखील आमची गरज आहे मित्रांनो. असं करत जाऊ नका. कसं लेडीज वगैरे असतं त्यांच्या संग व्यवस्थित वागत जा, त्यांना रिस्पेक्ट देत जा मित्रांनो. तर एवढंच बोलायचं होतं मित्रांनो मला की तुम्ही भाडे वगैरे जास्त घेतात तर घेतात, वरून दमदाटी पण करतात तर पॅसेंजरला. हे करत जाऊ नका, हे खरंच चुकीचं आहे. तुमच्या देखील घरातले रिलेटिव्ह कधी बाहेर शहरात गेले त्यांच्यासोबत देखील असं वागणूक होऊ शकतं. तर सगळ्या रिक्षावाल्यांना एवढंच सांगणं आहे का तुम्ही रिस्पेक्ट देत चला, तुमची चुकी असेल तर थोडं समजून घेत चला, नुसतं दुसऱ्याला दमदाटी करत जाऊ नका दुसऱ्या शहरातला असल्या त्याच्यामुळं. तो माणूस मित्रांनो त्याला सॉरी बोलत होता तरी देखील त्याला मारहाण करत होता तो माणूस. व त्या गाडीमध्ये लेडीज होती मित्रांनो, ते देखील बोलत होते आमचं चुकी झाली आम्हाला क्षमा करा, तर तरी देखील हा यांच्यावर धावून वगैरे जात होता, शिवीगाळ केली तर त्याला पोलिसांनी अटक केलेलं आहे मित्रांनो. मी आजचा मग टॉपिक इथेच संपवतो मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र.